बातमी आहे शेतकरी आंदोलनाबद्दलची. केंद्र सरकार आणि आंदोलक शेतकऱ्यांनी त्वरित तोडगा काढावा, विनाकारण प्रश्न लांबू नये अशी भूमिका पंजाबचे मुख्यमंत्री Capt.Amarinder Singh यांनी मांडली आहे.
मेरा तो सजेशन दोनों को है, किसानों को, किसान जाके अपने गवर्नमेंट उनको अगर बुलाए कि आप जाओ और अपनी बात को ख़त्म करो, ये लंबा नहीं चल सकता। और गवर्नमेंट को मेरी रिक्वेस्ट है कि आप मीटिंग रखवाओ और किसानों को बैठा के इसको अब एक प्यार से बात करो, एक दूसरे को दुश्मन समझ के मत बात करो।
तो नहीं सर, मीटिंग्स तो कई हो गई, आपको आपने देखा स्टेलमेट है उसमें तो।
तो ये स्टेटमेंट क्यों करें? अगर मुझे उठाते ना और मुझे चेयरमैन बनाते, एक दिन में ख़त्म कर देता है ये बात को। जब ये when I can't understand लंबा किस वास्ते आप लेकर जा रहे हो उसमें। This is not a thing to prolong. जितना प्रोलॉन्ग होगा, मैं तो 52 इयर्स हो गए मुझे पॉलिटिक्स में, मैंने बहुत कुछ देखा है पंजाब में। आपको जब मालूम है जब ये टेररिस्ट पीरियड हुआ था, कितनी हमारी लोग मरे यार, 36,000 मरे इधर पंजाब में, खून इस पंजाब में चला था। और ये वो सब ज़माना मैंने देखा है। जितना आप डिले करोगे इतना मुश्किल होगा आपको। अभी मन बनाओ, गवर्नमेंट भी बनाए मन, किसान भी बनाओ, बैठो और ख़त्म करो।
येत्या 1 फेब्रुवारीला केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार आहे. कोरोना काळातील देशाचा अर्थसंकल्प सादर होत असल्यानं प्रत्येकाच्या काही ना काही अपेक्षा आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आपण लघु उद्योजकांच्या काय अपेक्षा आहेत आणि त्यांच्यासमोर कोणती आव्हानं आहेत याबाबत विविध तज्ज्ञांनी जे विचार मांडलेत ते पाहणार आहेत. आणि या सगळ्याचा आढावा घेतलाय News18 लोकमतनं. कोरोनाच्या महासंकटाचा मोठा फटका रेल्वेला बसलाय, त्यामुळे या अर्थसंकल्पाकडून रेल्वेच्याही खूप मोठ्या अपेक्षा आहेत. पाहूयात रेल्वे प्रवासी संघटनांचं काय म्हणणं आहे.
रेल्वे मंत्र्यांनी कल्याण कसारा तिसरी मार्गिका आणि कल्याण कर्जत तिसरी मार्गिका हे घोषित केलं. 2016ला कल्याण कसारा तिसऱ्या मार्गिकेचं काम सुरू झालं, परंतु गती घेतलेली नाहीये. दुसरीकडे कल्याण कर्जत मार्गावरचा सर्वे झालाय, परंतु कुठल्याही प्रकारचं जो कामाला गती व्हायला पाहिजे होती ती अद्यापपर्यंत झालेली नाहीये. आम्ही कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेच्या माध्यमातून रेल्वे मंत्री यांना एवढीच विनंती करू इच्छितो की जे रेल्वे बजेटमध्ये ज्या घोषणा केल्या जातात त्यांची पूर्तता वेळेवर होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कल्याण कसारा आणि कल्याण कर्जत मार्गावर झपाट्याने प्रवासी संख्या, लोकसंख्या वाढत चाललेली आहे. मुंबईमध्ये जागा नसल्यामुळे आज मुंबईचा जो रहिवासी आहे तो कसारा आणि कर्जत ह्या परिसरामध्ये आपली घरं घेत आहेत. त्यामुळे ह्या परिसरामध्ये जवळजवळ आम्ही 8 वर्षापासून बोलतोय का कल्याण कसारा आणि कल्याण कर्जत शटल सेवा सुरू करा.
आणि यानंतर आपण या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, पण ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त News18 Lokmat.